आनंद वातावरण आहे.
रामकृष्ण हरी माऊली. आज आपले विनेकरी आहेत. ते विनेकरी म्हणण्यापेक्षा ब्रह्मपुत्र ब्रह्मदेवाचे जे मानसपुत्र होते नारद, त्रिलोकीचा भ्रमण करणारे असे हे नारद या गादीवरती आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया की त्यांचं आज वय काय आहे आणि किती वर्ष झालं ते आळंदीहून पंढरीची वारी करत आहेत. आज या माऊलींचं वय आहे 62 वर्ष. 20 वर्ष झालं ते सलग आळंदी ते पंढरपूर या वैकुंठ नगरीमध्ये वारी करत असतात आणि ती हे परत परतीचा प्रवास चालतच म्हणजे पायी वारी आळंदी ते पंढरपूर आणि पंढरपूर ते आळंदी अशी गेली 20 वर्ष सलग ते पायी वारी करत आहेत. हे विणा घेऊन आज विणेचं जर महत्व सांगायचं म्हटलं तर ते आपण शब्दात सांगू शकत नाही. या सर्व वारकऱ्यांचं या चंद्रभागेतीरी भूतलावरील या वैकुंठ नगरीमध्ये माणदेश न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो आणि आज एकादशीला सर्वांना भक्तिमय शुभेच्छा देतो. मित्रांनो, आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले, पंढरपूर.
रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपलं नाव काय? आपण कुठून जिल्ह्यातील आहात?
आम्ही लोंढे मच्छीवाडीवरून, जाधव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माऊली, आता आपलं वय काय आहे?
86.
किती वर्ष झालं वारी करत आहात?
8-9 वर्ष झाली.
म्हणजे आपलं वय 86 वर्ष आहे. आळंदीहून पंढरीशी तुम्ही पायी वारी 8 ते 9 वर्ष झाली करत आहात. आज एकादशी आहे. या चंद्रभागेतीरी तुम्ही पवित्र असं स्नान केल्यानंतर या वैकुंठ नगरीमध्ये तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटतं.
आनंद वाटतोय. आज आपली वारी इथं वैकुंठ नगरीमध्ये पोहोचली असताना अजून किती वर्ष तुम्ही वारी करत राहणार?
काय बोलतो भविष्यात काय चालतं?
म्हणजे विठुराया जोपर्यंत पायामध्ये बळ देत आहे तोपर्यंत तुमची वारी ही चालूच राहणार आहे.
हा, चाललंय. हा, तोवर आहे. चालू आहे.
धन्यवाद माऊली.
नाव घरी सांगाव वाळवंटी उतार, आई वडिलाचं करावं जाण रे देव उदार करावं पांडुरंगाल, रुक्मिण मातल गरुड खांबाल, नामदेव पायरील आळंदी मंदिराम, ज्ञानेश्वरी महाराज देवरे मंदिराम, तुकाराम महाराज आरुवारा महादेव संत मोतीराम महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय, वासुदेव हरी.
वासुदेव महाराज, आपण आज एकादशी दिवशी या चंद्रभागेतीरी वाळवंटी नाचू वाळवंटी गाऊ या संतांच्या आज आपण किती वर्ष झालं आपलं वय आहे?
आपलं वय आहे बघा 65.
65 वर्ष झालं.
65 वर्षापासून आपण गुणगाथा वाळवंटीला. वासुदेव बोल तू बोल, कैसा वासुदेव बोल तू बोल. आई वडिलाचा उद्धार करावा लागते. देवाला आवड आहे, आपल्याला कामून नाही. पांडुरंगाला आवड आई वडिलांची सेवा करा म्हणतो. आपल्यासाठी देव धावत पळत आई वडिलाची सेवा घरी तुम्ही करा, कशाची कमी.
भंडार नाही तुम्हाला, जपून लावू नका आई बापाला. आई बापाची सेवा केल्यावर मेवा मिळते तुम्हाला खायला. वसुदेवाला दान देवावं, त्याला नाव तुम्ही सांगावं, वाळवंटी उदार करावं, एकादश गाठून उदार करावं, नाव सांगावं. अशी म्हणणे भगवंताची, बाकी काही नाही.
आमचं माणदेश न्यूज, दादाराजे भोसले, सातारा.
सातारा नाव घेऊ.
हा.
धर्म पावला. वडिलाचं नाव
दादाराजे अप्पासो भोसले.
दादाराव. दादाराव.
हा.
अजून आप्पासाहेब भोसले कुळीचा मुलानं उद्धार केला.
अप्पासो भोसले.
बाग्याच्या मुलाने कुळवंत लेकान पोट्या रे बाळाने नाता रे पंतान दान रे देवाव नावरी सांगाव वारीला येवाव चंद्रभागे आंघोळ आंघोळ कराव वसुदेव बोलवाव त्याला दान देवाव त्याला नाव सांगाव घालाव वडिलाला पुंजाव आईला भंजाव दान रे देऊन उद्धार कराव पांडुरंगाल रुक्मिणी माथल गरुड खांबाल नामदेव पायरील जोग्याच्या पायरील मीरा भक्ताल या वाळवंटीच्या पुंडलिक भक्ताल मुक्ताबाईल मीराबाईल सत्यभामाल कानू वाचाल बळी राजाल गोपाळपुऱ्याच्या याजनाबाईल आळंदी मंदिरा मावली मावली संताची सावली देऊरे मंदिरा तुकाराम महाराज साधू रे महाराजा.
वास
अरे उदार केला भोसले कुळीचा महादेव पंढरीनाथ महाराज की जय, संत मोतीराम महाराज की जय.
जे वासुदेव महाराज, आपलं गाव कुठलं आणि आपलं नाव काय?
आपलं नाव बाबूराव, आपलं नाव फकीरजी धोंडीबा डोईजट, तालुका पालम, जिल्हा गंगाखेड, परभणी, तालुका परभणी, जिल्हा परभणी, तालुका पालम, मुक्काम पोस्ट जोरवड.
धन्यवाद माऊली.
जोरवडचे राहणार आम्ही. वासुदेव आहे.
हा, माऊली माऊली म्हणा माऊली.
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा.
मित्रांनो, आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले, पंढरपूर, चंद्रभागा तीर.